नारंगी सारंगी हा प्रकल्प जवळजवळ ब्याण्णव त्र्याण्णव टक्के त्या ठिकाणी भरलेला आहे आणि एका लिमिटच्या वरती आपल्याला भरणं किंवा त्याच्यावरती पाणी ठेवणं काही शक्य नाही. आणि म्हणून नारंगी सारंगीला सुरुवातीला संध्याकाळी आठशे क्युसेसनी पाणी सोडलं, परंतु पातळी वाढत असल्यामुळं आणि वरतून फ्लो जास्त असल्यामुळं बाराशे क्युसेसनी त्या ठिकाणी पाणी सुरू झालेलं आहे. आपण या ठिकाणी आदिवासी वस्तीच्या परिसरामध्ये खाली दत्तनगर आहे, खाली किरतपूर आहे, डवाळा, खांबाळा, नगिना पिंपळगाव, गोयगाव, भौर हे पूर्णपणे हिंगोनी, कांगोनी, पुरणगाव या सगळ्यांना मी नम्रपणाने विनंती करणार आहे का पाण्याचा फ्लो त्या ठिकाणी वाढलेला आहे, आपण जरा सतर्क त्या ठिकाणी राहावं आणि नदीच्या पात्राच्या बाजूला काही जर असेल, जनावर असेल, गायगोठे असेल तर आपण सतर्कपणाने ते बाजूला त्या ठिकाणी घ्यावं. मी सर्वांना विनंती करील का आपण थोडं रात्री जागून काढा, कारण शेवटी पाऊस आहे, हा निसर्ग आहे. तसंच शिवना टाकळीला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रवाह त्या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि शिवना टाकळीच्या परिसरामधल्या सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे का आपण थोडं सतर्कता त्या ठिकाणी पूर्णपणे सतर्क राहावं आणि काळजी घ्यावी एवढीच या ठिकाणी नम्रपणाने विनंती करतोय. आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी अडीच वाजेपासून वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी आणि म्हणून आपण सुद्धा ही रात जागून काढावी आणि जो धोका आहे तो धोका कमी कसा करता येईल यावरती प्रयत्न करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.